तर हॅलो, कसे आहात सगळे? मस्त आणि मजेतच असायला हवं आणि असणारसुद्धा. तर आज मी तुमच्यासाठी नवीन एक व्हिडिओ घेऊन आलेली आहे. म्हणजे हा विषय तर सगळ्या बायकांच्या जास्त जवळचा आहे, कारण साड्या म्हणलं की सगळ्यांच्याच आवडीचा विषय असतो, जसा माझ्याही आहे. आणि पहिल्यापासूनच मला साड्यांचं कलेक्शन करायला इतकं आवडतं ना, तर आहे ठीकठाक आहेत, बऱ्यापैकी साड्या आहेत, तर त्याच तुमच्यासोबत आज शेअर करावं म्हणलं. तर आणि असे एक दोन काही परस प्रसंग पण आहेत जे तुमच्यासोबत मला शेअर करायचे आहेत, तर तेच मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहेत की माझ्याजवळ कोणकोणत्या साड्या आहेत. तर बघूया आता कोणकोणत्या साड्या आहेत. एवढ्या काही जास्त साड्या नसणार आहेत, कारण आत्ताच माझं लग्न एक दीड वर्षच झाले, त्यामुळे एवढ्या काही जास्त साड्या नसणार आहेत. फर्स्टच ॲनिव्हर्सरीसुद्धा झाली आहे आमची, अजून सेकंड ॲनिव्हर्सरी पण झालेली नाही आहे. तर बघूया कोणकोणत्या साड्या आहेत. पूर्ण साड्या इकडं के म्हणजे घेऊन आली नाही मी येताना केरळला. अर्ध्या साड्या गावाला आहेत, म्हणजे सासरी थोड्या आहेत, थोड्या माहेरी आहेत आणि थोड्याफार इकडं आहेत. तर इकडं आहेत तेवढ्या साड्या मी तुम्हाला दाखवते. तर चला बघूया कोणकोणत्या नक्की साड्या आहेत. आणि मेन म्हणजे सगळ्या साड्या मला काय एक आपण प्रत्येक साडीशी आपला काही ना काहीतरी आपला असा एक प्रसंग असतो, तो शेअर करायचा आहे. त्यामुळे प्र पूर्ण साड्या आपल्याला एका व्हिडिओमध्ये काही सांग दाखवता येणार नाहीत. तर मी दोन पार्ट बनवते आहे त्याचे. एक अशा काठपदर बाहेर वगैरे घालायच्या सणावाराला किंवा स्पेशल ओकेजनला आपण घालतो तशा, तर तो एक पार्ट घे आधी दाखवते. नाहीतर डेली यूजच्या एकदम नॉर्मल सिम्पल पार्टीवेअर अशा एक साईडला आहेत, त्या या त्या एका पार्टमध्ये मी तुम्हाला दाखवते. तर आज कोणता पार्ट दाखवू? आज काठपदर दाखवते, डेली यूजच्या मी उद्या दाखवते. तर चला, तर एवढ्या सगळ्या साड्या आहेत माझ्याकडे, काठपदर आहेत ज्या मी अशा पॅकेजिंगमध्ये करून ठेवलेल्या आहेत, जेणेकरून ह्या आपण साड्या कधीतरीच वापरतो, मग त्या एकदम व्यवस्थित सेट करून ठेवलेल्या आहेत मी. तर ते खराब होऊ नयेत किंवा इकडे केरळचं वातावरण एकदम दमट असतं, त्यामुळं ल लगेचच कपड्यांना आपण बुरशी वगैरे येते, त्यामुळेच मी अशा सगळ्या रॅ रॅप करून ठेवलेल्या आहेत साड्या. तर एक एक करून मी तुम्हाला दाखवते साडी आणि सांगते की कधी कुठे कशी घेतलेली आहे ती. चला बघूया आपण. तर सुरुवात कुठून करू मला असा प्रश्न पडला. तर सुरुवात मी माझ्या लग्नाच्या साडीपासून करते. तर हा सापडली. तर ही माझी लग्नाची साडी आहे. तर तुम्हाला मी म्हणजे प्रत्येक साडी काय नेसून दाखव दाखवू शकत नाही, पण प्रत्येक साडीचा एका जेवढे जास्तीत जास्त फोटो असतील ती मी वरच्या साईडला तुम्हाला लाईव्ह म्हणजे व्हिडिओ एडिट करताना फोटो वगैरे मी वरती टाकेन प्रत्येक साडीवरची, की ती साडी नेसल्यानंतर कशी दिसते. तर हा माझ्या लग्नातल्या साडीचा ब्लाऊज आहे. मागच्या साईडला मी रॉयल कारभारी असं लिहिलं होतं याच्यावरती. तर ही ही माझी लग्नातली साडी आहे. तर ही साडी आहे पण मी लग्नात याचा काष्टा केलेला, बघू शकताय तुम्ही. अजून सुद्धा किती सुंदर दिसतोय कलर माझ्यावरती. मी ही साडी कायम अशीच जपून ठेवणार आहे. क कमीत कमी घालायची झाली तर चालते, पण आठवण म्हणून मी कायम माझ्यासोबत अशी ही साडी ठेवणार आहे. तर
काय चाललंय? व्हिडिओ.
मला मोरपंखी कलर घ्यायचा होता, त्यामुळेच मी हा कलर घेतलाय. तर ही झाली पहिली साडी, जो माझ्या लग्नातला शालू आहे. शालू म्हणता येत नाही, पण आत्ता नवीन ट्रेंड चालू होता त्यामुळेच, आणि मला माझ्या लग्नात काष्टी घालायची होती म्हणून मी ही साडी निवडली. तर छान आहे साडी. या साडीचा फोटोसुद्धा तुम्हाला वर दिसेल की खूप सुंदर दिसत होती लग्नात साडी. बाजूला ठेवते एक एक करून. दुसरी साडी तर साखरपुड्याची. लग्नातली साडी मी एकदाच घातली, अजून घातली नाही दुसऱ्यांदा, पण साखरपुड्याची जी साडी आहे तर ही साडी आहे साखरपुड्याची. तर हा त्याच्यावरचा ब्लाऊज. प्रत्येक साडीसोबत मी त्याचा ब्लाऊज ठेवलाय, कारण कुठे घाळ वगैरे होऊ नये म्हणून. इतकी छान दिसते ही साडी माझ्यावर. मी खूप वेळा घातलेली आहे दीड वर्षात ही साडी. तर चा पदर असा आहे फिरता, आणि मेन साडी कशी आहे तुम्हाला आतून दाखवते. तर ही अशी साडी आहे, किती रॉयल कलर आहे हा, आणि डिझाईन पण बघू शकताय. बघा अजून सुद्धा किती छान दिसते माझ्यावरती.
बसते तर इतकी छान अशी चापून बसते अंगासोबत. अशा खा बॅक खालच्या साईडला बुट्ट्या आहेत त्या आणि वरती मोठ्या मोठ्या आहेत. याच्यावरचा ब्लाऊज असा पिंक आहे. तर यां यां साखरपुड्याला यांच्या मागं लागलेली की मी की मला मोरपंखी साडी घेऊन द्या, म्हणजे मोरपंखी घ्या, पण असं साखरपुड्याला आमच्या इकडे तरी ग्रीनच वापरतात सगळे. म्हणले की दुसऱ्या कुठल्या तरी ह्याला आपण मोरपंखी घेऊया, म्हणून त्यांनी ग्रीन सिलेक्ट केली. पण असं वाटतंय बरं झालं त्यांनी ग्रीन सिलेक्ट केली, कारण मोरपंखी मला मिळाली असती पण अशी साडी मला परत भेटली नसती. तर ह्या साडीची प्राईज साडेतीन का चार हजार रुपये अशी या साडीची प्राईस आहे. तर केरळ मेन म्हणजे ही साडी आपल्या गावाकडे घेतलेली नाही, तर त्यांनी केरळमध्ये म्हणजे माझ्या नणंद इथं राहतात ना, तर त्यांनीच ही साडी माझ्यासाठी चॉईस केलेली आहे यांच्यासोबत जाऊन. तर ही केरळमध्येच घेतलेली साडी आहे. आता हळदीची, तर हळदीची अशी होती, सगळ्या काठपदर होत आहेत म्हणून मी हळदीला अशी थोडीशी सिल्कमध्ये घेतली होती. तर असा ब्लाऊज आहे त्याच्यावरचा, ऑलरेडी वर्क केलेलाच ब्लाऊज होता त्याच्यावरचा. तर अशी आहे, पूर्ण सिल्क आहे आणि बॉर्डर अशी आहे चॉकलेटीमध्ये, आणि हा आंबा कलर आहे. ही पण साडी खूप छान दिसत होती माझ्यावरती, कारण माझा पूर्ण लुकच चेंज झाला होता या साडीमध्ये. लग्नानंतर एक वेळ मला वाटते मी ही साडी घातलेली होती. छान आहे ना. लग्नाच्या वेळेला फ्लॉवर ज्वेलरी वगैरे होती ना, त्यामुळे पूर्णच माझा लुक चेंज झालेला. हळदीची साडी मला काहीतरी दीड हजाराला का दोन हजाराला अशी पडली होती ही साडी मला. लग्नातली मेन साडी, <laughs> लग्नातली माझा शालू काहीतरी चार का पाच हजाराचा असं होतं ती साडी.
हा एक नवीनच पॅटर्न आहे, जास्त मी कुठं बघितला नाही हा पॅटर्न. तर असं आहे हे. तर बघू शकताय तुम्ही, असा शालू असतो ना, जरा वेगळ्या टाईपमधला शालू असतो बघा. इतकी साडी छान बसते ना अंगासोबत. तर अशी आहे साडी ही. माझी कुठली साडी अशी फुगणारी नाही अंगासोबत, कारण मी सूत घेतानाच असं अंगा मला जेवढी साडी महागातली आहे त्याच्यापेक्षा जास्त ती साडी कशी बसते, ती साडी जर व्यवस्थित बस बसत असेल तरी मी ती तीनशे रुपयाला का असेना मला ती आवडते. आणि जर ती साडी फुगणार असेल तर मला ती दहा हजार किंवा वीस हजाराची दिली तरी मला नको वाटते. कारण साडीचा लुक आपल्या आपल्याला ती साडी कशी बसते याच्यावरती आपला लुक पूर्ण डिपेंड असतो. तर ही साडी माझ्या फर्स्ट संक्रांतीची आहे. तर याच्याचा फोटोसुद्धा मी तुम्हाला वरती देईन, ही साडी नक्की कशी दिसत्या. अशी गोंडे आहे तिकडं, मस्त दिसते आणि बसते पण खूप छान साडी. ही पण मला काहीतरी सतराशे का काहीतरी साडे सोळाशेपर्यंत अशी पडलेली आहे ही साडी. सगळ्या घड्या इसकटणार आहेत पण असू द्या. त्याच्यावरचा हा असा ब्लाऊज आहे. नंतर ही साडी, ही साडी मला लग्नाच्या आधी दादाने घेतलेली आहे. अशीच असा सिल्वर बॉर्डरमध्ये ना मागच्या गेल्या दोन तीन वर्षात खूप ट्रेंड चालला होता ह्या साडीचा. एक मिनिट. तर ह्या साडीचा खूप ट्रेंड चालला होता मागच्या गेल्या थोड्या दिवसात. तर ही पण साडी खूप छान बसते आणि दिसते पण छान. एक मरून कलर आहे ना, तर हा कलर खूप छान दिसतोय, बघू शकताय तुम्ही. त्याचा त्याच्याचा ब्लाऊज पण छान शिवलाय, असा बोट नेक आहे, मस्त शिवलाय ब्लाऊज पण, खूप छान दिसते, एकदम प्रोफेशनल असं वाटते ह्या साडीमध्ये. त्याचा पण जर फोटो नसेल बहुतेक माझ्याकडे याचा, असेल तर टाकते, नसेल तर मग नाही, याचा काही फोटो नाही माझ्याकडे. तर ही दादानं मला लग्नाच्या आधी घेतलेली साडी होती, मला खूप आवडलेली ही साडी. नंतर पूजेची दाखवते तुम्हाला, पूजेची.
तर ही ही साडी माझी पूजेची आहे. तर ह्या साडीत पण मी खूप छान दिसते. ही साडी म्हणजे मध्ये ह्या पण साडीचा एकदम सिल्क आहे, एकदम सॉफ्ट सिल्क आहे ही साडी बसते. ही पण साडी खूप छान बसते. ही पण साडी खूप वेळा घातलेली आहे मी, कारण व्यवस्थित बसते ना अंगासोबत, त्यामुळे छान वाटतं, इरिटेट होत नाही अजिबात साडी त्या. तर ही आमच्या सत्य लग्नानंतर जी तिसऱ्या दिवशी सत्यनारायणची पूजा असते त्यावेळीची ही साडी आहे. याच्याचा पण फोटो मी टाकते आहे, त्याच्याचा फोटो माझ्याकडे. नंतर ही साडी, ह्या साडीचा पण ट्रेंड आपला म्हणजे आता मध्येच आलेला, मागच्याच वर्षी बहुतेक ट्रेंड आलेला ह्या साडीचा. तर ही ती साडी, पण साडी इतकी छान दिसते आणि बसते पण. अशा साड्या, अशा सिल्कमधल्या साड्या अंगासोबत खूप छान बसतात. तर याच्यावरती बारीक स्टोन आहेत बघा, खालच्या बॉर्डरवरती पण बारीक स्टोन आहेत. आणि ही साडीसुद्धा खूप छान आहे. ही अशीच घेतलेली, गावाकडे मी घेतलेली नाही, तर ही साडी माझ्या बहिणीने घेतलेली गावाकडच्या, कारण ट्रेन तिला पण अशातली साडी घेतली, माझ्या बहिणीला पण आणि मला पण, म्हणजे त्या दोघींकडे होती, माझ्या बहिणीकडे आणि माझ्या वहिनीकडे. तर माझ्याकडेच ही साडी नव्हती, त्यामुळे मला तिने ही साडी घेतलेली आहे. तर छान आहे साडी ही पण. ही साडी ही साडी काय तर तेराशे रुपयाला मला पडलेली पूजेची. आणि ही साडी ही नऊशे का एक हजार रुपयाला अशी काहीतरी पडलेली आहे ही साडी. त्यानंतर ही साडी साडी जस्ट आत्ता दिवाळीला घेतलेली आहे. त्याचा ब्लाऊज पण खूप छान झालाय, मस्त आहे ब्लाऊज पण याच्यावरचा. तुम्हाला याच्यावरचे फोटो पण वरच्या साईडला मी शेअर करेन. मस्त आहे ब्लाऊज याच्यावरचा पण. आणि ही साडी आत्ता दिवाळीला घेतलेली आहे. ही साडी इथं जास्त करून अशा साड्या काही मिळत नाहीत, पण अशीच मी गेलेली खरेदीसाठी आणि मला अचानक ती साडी दिसली, त्यामुळे मी ती घेऊन टाकली साडी. दिवाळीच्या दोन महिन्या आधीच मी ही साडी घेतलेली, पण दिवाळीला घालायची म्हणून घेतलेली. तर ही सुद्धा साडी इतकी सॉफ्ट आहे, तुम्ही बघू शकताय, इतकी सुंदर बसते ना. आणि मेन म्हणजे साडी घातली की एकदम रिच फील देते. तर ही साडी मला बाराशे रुपयाला काहीतरी पडलेली आहे. मस्त आहे साडी ही पण. तर ही तर ही एक साडी, ही माझ्या मी ही साडी ऑनलाईन घेतलेली आहे. तर ही माझ्या ॲनिव्हर्सरीला मी साडी घेतलेली आहे. ही पण साडी खूप छान दिसते. त्याच्याचा ब्लाऊज वेल्वेटमध्ये आहे, पूर्ण भरलेला ब्लाऊज आहे असा.
तर सिल्कमध्ये आहे, खूप छान दिसते साडी. ऑनलाईन घेतलेली होती, मला काहीतरी अकराशे रुपयाला ही साडी पडली होती, पण खूप छान साडी आहे ही, एकदम छान आहे. याच्याचे पण फोटो मी तुम्हाला वरती शेअर करेन. मस्त आहे साडी ही पण. तर ही मला ॲनिव्हर्सरीसाठी गिफ्ट दिलेली आहे यांनी. मस्त आहे. याला पूर्ण खालच्या साईडनं थ्रेड वर्क आहे, पूर्ण पूर्ण थ्रेड वर्क आहे, बघू शकताय तुम्ही. असे गोंडे आहेत पूर्ण. मस्त आहे साडी. हे गोंडे पदराला आहेत एक साईडला आणि दुसऱ्या साईडला असा. तर ही एक साडी आहे, बेबी पिंकमध्येच आहे. तर ही पण आम्ही असं दुकानात अस्तर आणायला गेलेलो तिथे होती. आणि मेन म्हणजे त्याचा ब्लाऊज खूप सुंदर आहे. ब्लाऊज साडी पूर्ण सिंपल आहे पण ब्लाऊज इतका छान आहे ना, पूर्ण लुक त्याला ब्लाऊजमध्ये येतोय. असे स्लीव्ज आहेत ब्लाऊजच्या, खूप छान आहे, खूप छान ब्लाऊज खूप छान आहे. आणि साडी अशी पेपर पेपरमध्ये आहे, मस्त आहे साडी ही पण. साडी पूर्ण याला बॉर्डर पण आहे, त्याचा पूर्ण लुक त्याच्या ब्लाऊजवरती आहे. अशी बघताना असं वाटत नाही, पण असं बघताना वाटत नाही, पण घातल्यानंतर खूप छान दिसते साडी. काहीतरी सातशे रुपयाला मला ही साडी पडली होती म्हणून मी घेतली. नंतर ही साडी, या साडीचा पण मागं दोन तीन वर्षात खूप ट्रेंड होता. तर ही मला एक माझी फ्रेंड आहे इथं केरळमध्ये, तर तिने हळद काढायला गेल्यानंतर ही मला साडी घेतलेली आहे. तर पूर्ण साडी अशी आहे, पैठणीमध्येच वाटते पूर्ण ही, मुनिया पैठणी, मुनिया पैठणी आहे ही. तर ही पण साडी खूप छान दिसते. याचा पण फोटो मी तुमच्यासोबत शेअर करेन. ही दुसऱ्या दिवाळीला मी घातलेली होती ती पोपटी, आणि ही साडी मी पहिल्या दिवाळीला घातलेली होती. हा, ही एक साडी, ही साडी मी एकदाच घातलेली आहे गावाकडे, कोणाच तरी म्हणजे पाहुण्यातलंच लग्न होतं त्यावेळेला. ही साडी मेन म्हणजे माझ्या फ्रेंडनी घेतलेली आहे मला गिफ्ट म्हणून, लग्नासाठी गिफ्ट दिलेली आहे साडी माझ्या मला ही.
म्हणजे त्यावेळेला ब्लाऊज शिवला आणि साडी मला पिको फॉल करायला द्यायची झाली नाही, तर मी त्या दिवशी तशीच घातलेली होती, नो ऑप्शन. <laughs> तर खूप सुंदर साडी आहे ही पण. मी दोन तीन साड्याची प्राईस सांगितली, एका साडीची सांगितली नसेल ती ह्याला दिलेली हळद काढायला. ह्या साडीची प्राईस तेवीसशे रुपये आहे, दोन हजार तीनशे. टॅग मी बघितला होता याच्यावरचा, कारण त्यांनी मी केरळमध्ये फर्स्ट टाईम येत होती ना त्यावेळेला त्यांनी मला भेटायला आलेले विट्यात. त्यांचं लग्नात द्यायचं गिफ्ट राहिलं होतं, पण त्यांनी गडबडीत जाऊन मला वाटते त्यांनी घेऊन आले होते. टॅग पण तसाच होता साडीवर, तो मला दिसला होता. तर छान आहे साडी ही. ही सुद्धा ही सुद्धा साडी खूप छान चापून बसते अंगासोबत, अजिबात फुगत नाही. मस्त आहे साडी. मी सगळ्या साड्या कशा बसतेत अशा बघून घेते, ही काय मी बघून घेतलेली नाही, पडली असता. तर याच्याचा ब्लाऊज असा कलरचा आहे. नंतर तर ही साडी ही साडी एकदम शालू टाईप आहे. तर ह्या सा साडीची स्टोरी म्हणजे अशी आहे की ही साडी माझ्या गावदेवाची आहे. ज्या लग्नाच्या आदल्या दिवशी जी आपण गावदेवाला जातो ना त्या दिवशी घातलेली. पूर्ण साऊथ इंडियन साडी आहे ही. माझ्या मैत्रिणीने लग्नासाठी शालू घेतला होता, तेव्हा तिला ही साडी मला खूप आवडली होती. आणि सेम अशी साडी माझ्या वहिनींनी एक वर्षाआधी घेतलेली संक्रांतीसाठी. आणि मग सगळ्या साड्या अशा काठपदर वगैरे होत्या, साऊथ इंडियन लुक नव्हताच, म्हणून मी साऊथ इंडियन लुकसाठी मी ही गावदेवाला घ्यायची ठरवली. तर ही साडी माझ्या गावदेवाची आहे. मस्त आहे साडी, खूप छान दिसत होती साडी. त्याच्याचा पण फोटो मी तुम्हाला वरच्या साईडला दाखवते. नंतर ही साडी, तर ही साडी लग्नाच्या टायमिंगला मी ही कॉटनमध्ये आहे, पूर्ण कॉटन, रिच, एकदम रिच फील देते. तर ही अशी साडी आहे, कॉटनमध्ये आहे, बघू शकताय. तर ही लग्नाच्याच खरेदीमध्ये अशीच हळद काढायला वगैरे जायसाठी घेतलेली होती ही साडी.
ही एक साडी मस्त आहे ना. तर ही माझ्या ही पण माझ्या लग्नाच्या आधीची साडी आहे. ह्या साडीचा पण फोटो मी तुम्हाला टाकते, वर शेअर करते. आणि ही पण साडी तर मस्त आहे ना साडी, कलर पण छान आहे आणि बसते पण खूप छान साडी. एकदम सॉफ्ट सिल्क आहे, कॉटनमध्येच आहे. तर ही माझ्या मम्मीची साडी, मम्मीला कोणीतरी आहेरात गिफ्ट केलेली, मला इतकी आवडली होती. तर मम्मीने मला सांगितलं ही साडी तुलाच ठेव, याच्याचा तुला ब्लाऊज शिव. तर लग्नाच्या दोन वर्ष आधीपासून ही साडी आहे, खूप छान साडी आहे. अजूनसुद्धा घातली तर मला ही साडी खूप आवडते, म्हणून मी ही साडी तशीच जपून ठेवलेली आहे. तर ह्या होत्या माझ्या काठपदराच्या साड्या. अशा चार पाच साड्या मी गावाला ठेवलेत आणि दोन तीन साड्या माझ्या माहेरी, जी माझी जी लहान बहीण आहे ती इकडे तिकडे फंक्शनला तिच्या कॉलेजमध्ये वगैरे कॉलेजला जाते ना, तर मग फंक्शन असतात त्याच्यासाठी तिने ठेवलेले आहेत गावाला दोन तीन साड्या. तर त्या दोन तीन साड्या अशा आहेत. तर ह्या माझ्या होत्या फक्त काठपदर बाहेर घालायच्या हेवी साड्या. आणि तर बा हाच भरपूर मोठा व्हिडिओ झालेला आहे. तर अजून माझ्याकडे साड्या आहेत, तुम्हाला दाखवते मी. डेली यूजच्या साड्या आहेत. तर इकडं माझ्या ह्या पूर्ण साड्या डेली यूजच्या आहेत. तर त्याचा त्याचा व्हिडिओ मी तुम्हाला दुसरा पार्ट बनवून मी त्याच्यात तुम्हाला दाखवणार आहे. तर हा ज्याला मला कुणाला माझ्या साड्या आवडल्या असतील किंवा त्यांनी मला कमेंट करून सांगा दुसऱ्या पार्टसाठी. मला जास्तीत जास्त कमेंट आल्यानंतर मी माझ्या दुसऱ्या साड्यांचासुद्धा हॉल बनव म्हणजे व्हिडिओ बनवणार आहे. तर ह्या साड्या तुम्हाला कशा वाटल्या तर मला कमेंट करून नक्की सांगा. तर एवढ्या साड्या होत्या. एक किस्सा आहे, तर तुम्ही जर मला जास्तीत जास्त कमेंट करून सांगितलं की दुसरा साड्यांचासुद्धा हॉल बनव, त्यावेळेला मी तो किस्सासुद्धा तुमच्यासोबत शेअर करणार आहे. वाईट वाटतं तो किस्सा आठवला की, पण असो, कोण प्रत्येक सिच्युएशन आपल्याला काही ना काहीतरी शिकवून जाते लाईफमध्ये. तर तसाच तो सुद्धा किस्सा आहे माझ्यासोबत. मी तो किस्सा कधीच विसरू शकत नाही असा आहे. तर तुम्हालासुद्धा तो <laughs> माझा किस्सा ऐकायचा असेल आणि माझ्या डेली यूजच्या म्हणजे नॉर्मल बाहेर कुठेतरी हळदी कुंकवाला वगैरे जाताना किंवा पार्टीवेअर अशा साड्या आहेत त्या, तर तुम्हालासुद्धा त्या साड्या बघायच्या असतील तर मला एकदा कमेंट करून नक्की सांगा की मला दुसऱ्यासुद्धा साड्या दाखव. तर चला, एवढ्या सगळ्या साड्या होत्या. तर चला, हा खूप मोठा व्हिडिओ होतोय. तर पु पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत ज्यांनी कोणी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नसेल केलं तर त्यांनी नक्की करा, कारण मी एवढं मेहनत करून व्हिडिओ बनवते. तर तुम्ही एक सबस्क्राईब तरी किंवा लाईक तरी केलंच पाहिजे. तर प्लीज माझ्या ला चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुमच्या सपोर्टशिवाय मा मी पुढं जाऊच शकत नाही. तर थोडासा तुमचा सपोर्ट मला द्या आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत. बाय.